धाराशिव येथील पत्रकार रवींद्र केसकर यांच्यावर अज्ञात गुंडांनी केलेल्या भ्याड हल्ल्याच्या निषेधार्थ परंडा येथे पत्रकारांच्या वतीने जाहीर निषेध व्यक्त करण्यात आला. धाराशिव जिल्ह्यातील जिल्हा प्रतिनिधी रवींद्र केसकर हे सोमवार 1 एप्रिल रोजी कार्यालयीन कामकाज आटपून सायंकाळी 7:30च्या सुमारास घराकडे जात असताना धाराशिव ते बेंबळी वळण रस्त्यावर 5 अज्ञातांनी तोंडाला रुमाल बांधून पत्रकार केसकर यांच्या गाडीसमोर गाडी आडवी लावून शिवीगाळ करून जीवे मारण्याची धमकी देत चाकूचा धाक दाखवत भ्याड हल्ला केला. त्यांची मोटरसायकल पळवून नेऊन काही अंतरावर फेकून देण्यात आली. या घटनेचा परंडा तालुका पत्रकार संघाच्या वतीने तीव्र जाहीर निषेध करण्यात आला. तरी सदरील आरोपीस पत्रकार विरोधी कायद्यानुसार गुन्हा दाखल करून अशा गुंडांचा पोलिसांनी शोध घेऊन त्यांच्या मुसक्या आवळाव्यात. सध्या लोकसभा निवडणुकीच्या रणधुमाळीत पत्रकारांवर हल्ले होण्याची शक्यता आहे. तरी पोलीस प्रशासनाने या घटनेचे गांभीर्य पाहून वेळेत कार्यवाही करावी अशी मागणी पत्रकार बांधवांच्या वतीने करण्यात येत आहे. निवेदन तहसील कार्यालय परंडा येथे देण्यात आले. यावेळी दैनिक तरुण भारतचे परंडा येथील पत्रकार श्रीराम विद्वत, पत्रकार प्रकाश काशीद, प्रमोद वेदपाठक, मुजीब काझी, तानाजी घोडके, विजय माने, गणेश राशीनकर, संतोष शिंदे, रावसाहेब काळे, आनंद खर्डेकर, सचिन कुलकर्णी, शंकर घोगरे, फारुख शेख, विजय मेहर, निसार मुजावर आदींसह पत्रकार बांधव उपस्थित होते.